दिलीप भाऊ ठाकूर यांचा परिचय करून देताना ऊर असा भरून येतो. आपण आज अशा एका व्यक्तिमत्वाचा गौरव करणार आहोत ज्यांनी गेली दोन दशके समाजसेवा म्हणजे आपले जीवन कार्य मानलं. बावीस वर्षांमध्ये त्यांनी पंधरा लाखाहून अधिक जेवणाचे डबे गरजूंपर्यंत पोहोचवले. हे ऐकून आपल्या मनाला एकच भावना निर्माण होते, धन्य तो माणूस. नांदेड येथील धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर म्हणजे एक नाव, एक मिशन, एक प्रेरणा. गेल्या एकसष्ट महिन्यांपासून दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जे रस्त्यावर जगत आहेत, जे असहाय्य आहेत, दुर्बल आहेत, ज्या बांधवांनी आपले मानसिक मानसिक संतुलन गमावले आहे, अशा प्रत्येकाला त्यांनी आपलं मानलं आहे. त्यांना एकत्र करून त्यांची केस दाढी करताना, स्वच्छ पाण्याने आंघोळ घालताना, त्यांना नवीन कपडे आणि शंभर रुपयाची मदत देताना त्या कायापालट दृश्याला पाहणारे डोळे अश्रूंनी भरून येतात. गेल्या सात वर्षांपासून दरवर्षी हिवाळ्यात चाळीस मध्यरात्री त्यांनी रस्त्यावर फिरून बेघर लोकांना उबदार चादरी वाटल्या आहेत, चौदा हजारच्या वर जवळपास. पावसाळ्यात कृपाछत्र उपक्रमातून बारा हजारहून अधिक छत्र्या, उन्हाळ्यात चरण सेवातून शेकडो लोकांना चप्पल. हे कार्य केवळ सेवा नाही, तर ही खरी मानवतेची पूजा आहे. तिन्ही ऋतूंमध्ये गरजूंना मदतीचा हात देणाऱ्या दिलीप भाऊंनी एक वेगळाच उपक्रम सुरू केला, भाऊचा माणुसकीचा फ्रीज. या फ्रीजमध्ये दररोज चाळीस ते एकशे डबे वीस डबे ठेवले जातात, जे गरीब उपाशी लोकांसाठी आयुष्याचा आधार ठरतात. धर्म आणि आरोग्याप्रती जनजागृती ज्यांनी सत्य गणपती, औंढा नागनाथ, माहुरी रत्नेश्वरी इत्यादी अनेक पदयात्रांचं ज्यांनी नेतृत्व केलं, सव्वीस वर्षे झाले ते अमरनाथ यात्रा सुद्धा शेकडो नागरिकांना त्यांनी दर्शन घडवलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी काळा पाणी भोगलेल्या अंदमान सेल्युलर जेलला दरवर्षी शेकडो सावरकर भक्तांना घेऊन जातात. जयोस्तुते श्री महान मंगल हे अजरामर गीत अजरामर गीत त्यांनी पंधरा हजारावर फुटावर विमानात स्वतः तर गायलेच, पण विमानातील सर्व प्रवाशांकडून गाऊन घेण्याचा विक्रमही त्यांनी केलेला आहे. तर असा महान व्यक्ती आज आपल्यामध्ये आहे. मी सर्व मान्यवरांना परत एकदा विनंती करतो की आपण माननीय दिलीप भाऊ ठाकूर यांचं नेताजी सुभाषचंद्र बोस गौरव पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित करावं.
यही मेरी ख्वाहिश है, यही मेरी ख्वाहिश है. आदरणीय व्यासपीठ आणि सर्व सावर सावरकर प्रेमी, माझा येळेगाव इथं आदरणीय बाळासाहेब का पांडे काकांच्या हस्ते देवदूत हा पुरस्कार मला सतरावा का अठरावा मिळत होता. त्यावेळेस त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की दिलीप, तुझे जेव्हा शंभर पुरस्कार होतील त्यावेळेस तुला एकशे एक पुरस्कार मी कॉलेजतर्फे देणार. मला वाटलं माझे काही शंभर पुरस्कार काही होत नाहीत आणि काका काही मला काही पुरस्कार देत नाही, हे उगाच सांगायचं म्हणून सांगितलं असेल. पण आज त्यांनी जेव्हा माझे शंभर पुरस्कार झाले त्यावेळेस आवर्जून मला एकशे एक वा पुरस्कार देण्यासाठी बोलवलं होतं, पण मी अवेलेबल नसल्यामुळं आता एकशे दोन वा पुरस्कार त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी.